आणि मी कधी छान असा व्हिडिओ बनवते असं मला झालं. इकडून त्यांनी ये कडिंगण आणलंय घरचं.
होली रे होली पुरणाची पोली, आमच्या होलीला पापड्या रे पापड्या, लोकांच्या होलीला खापऱ्या रे खापऱ्या.
Hello good morning, hello good morning आणि एक नवीन व्हिडिओ. <laughs> मी एवढी जास्त एक्सायटेड आहे ना माझ्या सकाळपासून की आज व्हिडिओ चालू करेन. आणि आज लास्ट व्हिडिओ कसा होता पूजेचा आणि सगळे होते. आज असं निवांत आहे की सकाळी उठलो, मस्त सगळं आवरलं, डब्बा बनवला ह्यांच्यासाठी, दोघं पण गेले, माई बाबा कालच गेले होते. आणि मी आता सगळं आवरते, नाश्ता बनवायचा म्हणून अंड आपलं सोपं आणि साधं. आणि बऱ्याच म्हणजे बरेच दिवस म्हणजे आपल्यासाठी दोन दिवस कंटिन्यू शाकाहारी झालं तरी बरेच दिवस असं होतं. सो येस, नाश्ताच बनवते, मस्त नाश्ता करू. अजून बऱ्याच गोष्टी यायच्या बाकी आहेत, जसं की मेन वायफाय. थोडासा इश्यू झाला की इथे लाईनच खेचली गेलेली नाही आहे वायफायची, सो त्याच्यामुळे थोडंसं कट करायला लागेल तिथे आणि आहे बरंच काय, पण त्याच्यामुळे असं होतं ना की मला जास्त स्टोरीज नाही टाकतायत, काहीच नाही, कारण की एक व्हिडिओ एक्सपोर्ट केला की माझं नेट संपून जातं. सो असंच काहीसं चाललं आणि आपलं काम ते पण तर गरजेचं आहे. आणि काकूने मला त्या दिवशी हे रवली रवली आणले, पण ती खायलाच वेळ नाही मिळाला. म्हणजे विचार कर मी किती बिझी आहे यार. I am so excited. म्हणजे घर कधी पूर्ण होते म्हणजे असं लावून व्यवस्थित, आणि मी कधी छान असा व्हिडिओ बनवते असं मला झालं. आणि ह्या सगळ्या दिवसांमध्ये ना मागच्या म्हणजे दोन तीन आठवडे काय माहिती आता मी ह्या कामात होती आणि बरोबर ना त्याच वेळेस इतके सारे ब्रँड्स येत होते कोलॅबरेशनसाठी आणि इतकं काम होतं ते, पण सगळं माझं असं अडकून राहिलं की इकडे पण सगळं करायचं आहे, घराची पूजा आहे. सो आता मला त्या कामाला पण <laughs> लागायला लागणार आहे. आता बऱ्यापैकी इंस्टाग्रामवर वगैरे सगळे रीच आउट करतात ब्रँड प्रमोशनसाठी आणि भारी वाटतं, असं छान वाटतं कोण कोण काय काय पाठवतं, आपल्याला ट्राय करता येतं आणि तुमच्यापर्यंत ते मी पोचवायचा प्रयत्न करते, ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचा प्रयत्न करते. So I am so happy and grateful. बऱ्यापैकी सगळं आवरलं आणि माझ्या कामाला पण सुरुवात झाली, सगळे अपडेट्स मी दिलेले आहेत. आणि विचार केला आता जरा शुभमचे शर्ट्स इस्त्री करते.
कारण की इकडे आलो आणि इस्त्रीचे कपडे वगैरे त्याचे जास्त नव्हतेच आणि ती तिकडून काय मी इस्त्री करून घेतले नाही, दिलेच नव्हते इस्त्रीला. आणि आता कसं रोज ऑफिस, तर त्याला इस्त्रीचं शर्ट पाहिजेच. आणि आमचे अहो एवढी मेहनत घेणारे नाहीये की सकाळी उठून मस्त इस्त्री करतो वगैरे, असं काही तो करत नाही. म्हणून मी विचार केला चल थोडासा वेळ आहे तर थोडेसे त्याचे शर्ट्स इस्त्री करून ठेवते. आणि त्यासाठी सुंदर असा नवीन प्रॉडक्ट आलेला आहे. ये म्हणजे मी तुम्हाला जे फीचर्स सांगते खूपच सुंदर आहे, पण त्याआधी शर्ट्स इस्त्री करून घेते. आणि ह्याच्यामध्ये स्टीम पण आहे, माहितीये तुम्हाला, खूप सॉलिड आहे, मला खूप आवडतं. आणि आपलं पहिलं शर्ट झालेलं आहे.
हे मस्त गारमेंट स्टीमर आहे अगारोचं.
आणि मॉडेल आहे रिगल. चला, आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे काय की एक तर ही नॉर्मल आयर्न पण तुम्ही करू शकता आणि दुसरं म्हणजे हे स्टीमर पण आहे, त्याच्यामुळे त्यांनी इथे दिलेलं पण आहे पाणी टाकण्यासाठी ऑप्शन, जिथून की तुम्ही स्टीमर म्हणून ह्याचा यूज करू शकता. दुसरं म्हणजे की फक्त खाली ठेवून आणि जसं आपण आयर्न करतो तसंच नाही, तर तुम्ही हँगरला लावून आणि बघितलेलं असेल हॉटेलमध्ये वगैरे असं <laughs> कपडे आयर्न केले जातात स्टीमरने वगैरे, सो तेही ह्यामध्ये फंक्शन आहे.
व्हर्टिकल आयनिंग करताना मेक शुअर की तुम्ही जो हँगरला कपडा लावला आहे तो थोडासा दुसऱ्या हाताने खेचा, म्हणजे ती इस्त्री आयनिंग प्रॉपरली होते.
आणि सोबत त्यांनी हा पॅड दिलेला आहे ठेवण्यासाठी, आयर्न पॅड.
नॉर्मल टेबलवर आयर्न करताना तुम्हाला ही अशी व्हर्टिकल ठेवायची आहे आणि जर तुम्हाला हँगिंग आयर्न करायचं असेल तर तुम्ही ह्याला असं नाईंटी डिग्री टर्न करू शकता. पॉवर बटन ऑन केल्यानंतर ही रेड लाईट ब्लिंक होईल आणि त्यामध्ये ऑलमोस्ट हे फॉर्टी सेकंड्स घेतं हीट होण्यासाठी. हे स्टीमसाठीचं बटन आहे, तुम्हाला स्टीमर म्हणून यूज करायचे असेल तर हे फक्त बटन दाबायचं आहे. मेक शुअर की तुम्ही आर ओचंच पाणी यूज करतायत.
काहीतरी दाखवू का? ढिंचडँग. तुम्हाला आठवतं कधी? मलाच एक्झॅक्टली आठवत नाही, पण मम्मी पप्पांनी हे गिफ्ट दिलेलं आणि ते एका व्हिडिओमध्ये पण आहे आणि मी तुम्हाला बोलेल की निवांत तुम्हाला मी दाखवेन हे काय आहे. तर हा डब्बा आहे छान आपला हळद मसाला ठेवायचा आणि सुंदर मी त्यात भरलं, पण सकाळी जरा वाट लागली माझी, मी चुकून हळदीचा चमचा ह्याच्यात टाकला आणि थोडंसं मिक्स झालं, पण असं छान डब्बा आहे हा.
बापरे, बरंच आवरायचं आहे, कारण की कपडे म्हणजे आदल्या दिवशीचे पूजेचे, पूजेचा आदला दिवस, त्याच्यानंतर पूजेचा दिवस आणि परत आजचे सगळे तसेच आहेत. आणि वॉशिंग मशीन पण अजून काही चालू झाले, चालू झालं ॲक्च्युली, पण ही वॉशिंग मशीन अशी आहे की ज्यामध्ये फक्त लिक्विडच चालतं आणि माझ्याकडे लिक्विड नाही आहे, माझ्याकडे पावडर आहे. म्हणून मी मग नवीन नवीन कपडे सगळे तशी नवीन कपडे टाकता पण येत नाही, लगेच चमकायला लागलं. नवीन कपडे टाकता पण येत नाही, आपले साधे कपडे असतील. माझं असं होतं की टॉवेल बेडशीट सगळं काय टाकते आणि मग प्रॉपर मग परत घड्या करून कपाट. आदली रात्र सगळेच होते त्याच्यामुळे सगळ्यांनाच टॉवेल हे ते लागलं, मग ते आता व्यवस्थित धुवून आणि ठेवून देते, पण ती काय चालू होत नाही. थोडेसे कपडे मी धुतले तरी सगळे नवीन नवीन कपडे होते ते. आता काय, आता काहीतरी खाते विचार, मी जेवण तर काय बनवणार नाहीये, मग मी विचार करते ताक आहे, ताक पिऊन झालेला आहे आणि आता राऊंड टू. आणि तुम्हाला दाखवू का, एक मिनिट. आपल्या आत्याकडे मस्त कडिंगलची वाडी असते आणि पप्पा गेलेले आणि तिकडून त्यांनी ये कडिंगल आणलंय, घरचं त्यांच्या वाडीतलं कडिंगल आहे. वाजल्यात सात आणि शुभम आणि अदी दोघं पण आलेले. अदी तर लिटरली फक्त पंधरा मिनिटं लेट येते पालघरपेक्षा.
हा, आणि अर्धा तास लवकर जाते फक्त.
शुभ हा शुभमचं थोडं हे होतं, त्याला पहिली ट्रेन मिळत नाही सौराष्ट्र, आणि जस्ट सनसेट झाला आणि हा रिअली सनसेटवालाच पॉईंट आहे. मी आणि आधी बोलत होतो, म्हणजे बिल्डिंगच्या आड नाही जात तो, वरतीच सनसेट होऊन जातो. सगळं काही घेऊन येऊ तिकडून. मस्त आपली सुरमई खूप दिवसांपासून शुभमला पण खायची होती आणि फायनली काल आम्हाला मिळाली. ह्या घरातलं हे पहिलं नॉनव्हेज आहे काहीतरी जेवण. आणि काल आम्ही मस्त मी आणि शुभम चालत चालत गेलेलो आणि इथलं मच्छी मार्केट पण बघितलं, जवळ तर नाहीये, थोडं दूर आहे, पण मस्त काल चालत गेलो आम्ही. आता आपण जेवणार आहोत आणि सोबत Tarak Mehta. Hello, hi, good evening. आणि आज सकाळीच मी पालघरला आली कारण की होळी आहे आज. आता दोन दिवस आम्ही घरी चाललो. शुभम आणि आधी आता कामावरून आले आणि इकडे आता जे काय होतं राहिलेलं ते सगळं आम्ही घ्यायला आलेलं. मेन म्हणजे टी व्ही टी व्ही घेतलेला आहे आणि बाकी असंच लटर फटर सामान सगळं भरायला लावलं गाडीत. इथून डायरेक्ट सागावला, मग सागाव हळू लागलं त्याला नाही ना.
अरे थांब ना, ते प- त्याच्यावर पोळी नाही मिळत ताटावर.
काय करतेस तर तू?
हा पुरणपोळी बनवून झालेली आहे मस्त. माईने ऑलरेडी सगळं बनवून ठेवलेलं, मी फक्त लाटले आणि माईने फटाफट भाजल्या. पुरणपोळी झाले, त्याच्यानंतर डाळ भात, डाळ हो आणि वालाची भाजी, सन स्पेशल वालाची भाजी. आणि पोथी पण वाचून झाली. आता सगळी येतील, मग आपण निघायचं मस्त होळी. Hi mummy. हाय. <laughs> माईने ओटी घेतलेली आणि इकडे मस्त आपल्या पापड्या पण झालेल्या आहेत. चला.
तिच्या सोनू बैला कोण कोण मुलं जाती ग, फुल जाती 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 दीपेश राज गोड पिढी घेऊन ग, गोडी पिढी घेऊन.
अगं बस.
गोडी लागली मार्गाला, मांड्या झाल्या दुरी ग, मांड्या झाल्या दुरी. दुरी दुरीच्या अदवी बाई अदी बाईला कोण कोण मुलं जाती, कोण मुलं जाती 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 शुभम राज गोडी पिढी घेऊन ग, गोडी पिढी घेऊन.
कोण बाकी सगळे?
हा, लगे घसा बसला. जे दिवस शिमगा उगवला ते दिवसापासून होली पेटवायची.
शिमगा कधी उगवतो? पंधरा दिवस आधी.
हा, अगोदर. बारकी पोरा पोरी सगळी होलेवर आट्यापाट्या केलाय ना, मंगा ओढे पाय राहतील आट्यापाट्या केली लोक.
आम्ही आट्यापाट्या किती खेळत.
होळीला आटेपाटे.
हा
हो, मग होळीच्या आठ
होळीच्या आधी.
आ ते पंधरा दिवस अगोदर होली ती पोगेरी गोलाटायची, ती पोगेऱ्यांची मग होली पेटवायची.
आठ दिवस, पंधरा दिवस आधी, पंधरा दिवस.
नंतर तर आट्यापाट्या खेळायच्या ना, मग ये आता ना हातपाय धुवायचा, हातपाय धुवीत धुवीत पण जेवीत ना आणि
नाही, आटापटा कशा का मम्मी?
पाट्या कशा?
जाम मजा आट्यापाट्या खेळाय.
अशा पाट्या पटापटा असायचा ना?
अरे ते स्क्वेअर स्क्वेअर
नाही, असा मधय यो लाभ.
लांब लांब.
नाही, पण मी एक गेम बघितली.
हा ना, एक तिकूनच्या पाटी ना एक इकूनच्या
होळीच्या आधीच का असं?
अगं तर तेव्हाच पोरं खेळायला जायची ना, एक्झाम
पाटी.
एक्झाम एप्रिल
संपायच्या ना
नाही,
मध्ये.
तरी पोरं खेळायला जायची.
नाही, असं आहे ते परीक्षा आहे, काय पडेल होतं तर
आधी.
परीक्षांची कोणाला पडले?
पडले कोणी सांगा का अभ्यास कर का काय का काही नाही.
आट्यापाट्या खेळायच्या, मग थोडा वेळ गाणी सांगायची, न- नंतर घरी यायचं.
मज्जा.
आणि ते कसं का मम्मी, पाणी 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 हेल का असं
का
हा हा, मग ते पाट्या आट्या पाट्या ना तिकूनच्या एक असा इकूनच्या एक असा
काहीतरी होतं ना?
लाभ लाभ पकडायचा.
लाभ लाभावर असला तो असा, मग ते इकून तिकून पलत हिंडल ना, लाभाचे बाहेर जायचं आणि आपले जो माणूस शिपायचा.
तुला येतं मम्मी खेळता? उद्या खेळू आपण इथे.
अरे म्हणजे हे तळ्यात मळ्यात
ए
नाही
नाही नाही नाही नाही,
सारखं.
नाही नाही नाही,
अरे ते काय
असं पाट्या असतात ग काहीतरी, पुढे पुढे जायचं.
ते वेगळं. पाट्या
आपण मग उद्या खेळू हो.
हा,
हा मग तुम्ही शिकवा ना
ना मग हेल का, हेल
हा हा.
आम्हाला उद्या.
का.
हा
आता अरे ते होळीच्या
इथे घेऊ मम्मी.
आता जर आता समज तुम्ही दोघं हा ना तिकूनच्या
होळीच्या आधी
हा
ना तुम्ही आता मी आता यो मदई लाभ आहे यो हा तर ना अथून तुम्हाला मी शिपीन अशी, तर तुम्ही जर मेहन शिपला एखाद का मग मेहन धावत जायचा ना हेल का करायचा
हा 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 हा.
आणि मग काय तसं
ना हेलका
ना मग
केलं का?
केलं का?
परत तसाच आ
हेलका
हेल का केलं का?
अय, मग
झाला मग मग
केलं का जा?
सुटला.
तुम्हावर आला ते.
मग तुला
राज्य आले असं,
हा हा
केला त्याच्यावर आला.
राज्य आले
राज्य.
अंडी चोर सारखंच ना?
तसंच आहे.
हा हा.
म्हणजे त्या रेषे
अंडी चोर. हा
ना लाभ लाभ म्हणजे काय?
रेषेवरच पाय द्यायचा, तोच लाभ.
लाभ लाभ लाभ.
लाभ म्हणजे यो ना.
ती अंडी चोरच, अंडी चोरची
ही जी लाईन तो लाव
हा तो लाभ.
घरं तशीच असतात ना.
ना, दोनच पाट्या का
हा दोनच पट, एक ए बाजून एक ए बाजून.
ना, सगळी जशी पाहिजे तशी उभी राहतील.
हा आणि आमची पार्टी वेगळी, तुमची पार्टी
अगं दोन
पार्टी वेगळी.
वेगळी.
दोन आहे.
वेगळी.
दोन टीम.
अगं आता या लाभावर एकच माणूस जर उभा राहील.
हा तर मग आमच्यातला एकूच, मग तुमचा झाला ना का तुमच्यातला एकूच तुम्ही बाहेर असा ना.
आमच्यात बाहेर
समज अरे तिथे.
आता समज यो तो लाभ आहे ना, तर आम्ही अथा आऊ, अथा आलो तर तो एक तथा जाय का, मग त्याला गेला मारायसाठी का मी
हा हा
तर येईल.
पटकन अथ येईन का मला मारायला असं.
अरे अंडी चोरच आहे सेम मम्मी, अंडी चोर.
अंडी चोरच. फक्त अंडी नाहीये.
हा, यांची अंडी नाही मिळत.
हा,
मग अंडी कशी?
अंडी चोर मध्ये हे चार बॉक्स,
अगं अंडी चोर हे इथे अंडी ठेवणार.
नाही, अंडी चोर वेगळं.
पण ज्याच्यावर राज्य तो फक्त लाईनीवरच चालू शकतो.
तो फिरेल असा असा चालतो
हा, तर तसं
हा मग आणि ती तिकडे गेली का
आपल्या बाजूला करायचा.
पण ते पण नाही.
मी इथे इथून जाईन. ए, मा- माई ती बघ.
एक हा, एक लाभावर ना एक अशी पाटी पण असते.
हा, तर सगळीकडे लोक उभी.
हा ना,
हा, एक
हा ये पाय मी
त्या गेल्या दोघी.
पकडे.
हा ना चित्रा लाभावर हे ना
हा,
हा
तिकूनच्या चार जण, दोन जण, चार जण का मग चित्रा येईल तुला शिपाई का तू लगेच तिकडे पलशील.
दीदी, तू पकड. मी आहे.
ओके, लाईन वरूनच.
हा तर त्या अथून लाईन वरच्या अथून हात परुष पुरुष होता ना, तर पटकन मग तो तिकूनचा परत लाभावर येईल
हा हा,
येतो.
का मग त्याला धाव मारली का परत तू लाभावर येशील असा, म्हणजे शिकता येईल.
मग लाभावर येत राहायचं असं
हा म्हणजे त्याला चकवाय याचा असा पटकन का माराय असा.
अगं फार वेगळं आहे ते,
ना मग.
अंडी चोरचा ऍडव्हान्स व्हर्जन आहे ते.
हा, आणि मग आता समज
वेगळं आहे.
उद्या उद्या मम्मी.
आहे तू पाणी पाणी हेलका करत गेली कोणाला तरी आणि तुझ्या बाकीचे पार्टीतले बाकीचे काय करतील?
मी लाभावर ती मग गपचूच राहतील, मग आमची पाली ना, मग परत मग तुम्ही आम्हाला शिपाई परत. होली रे होली पुरणाची पोली, आमच्या होलीला पापड्या रे पापड्या, लोकांच्या होलीला खापऱ्या रे खापऱ्या.
अरे खापऱ्या.
हो
झालं.
उभी करा त्याच्यात खड्ड्यात उभी करा. उचला तिकडून, तिकडून उचला. टाकला टाकला. आता सोमा मातीवाल, सोमार मातीवाल, मातीवाल उभा तिकडून तुम्हाला.
तुम्हाला पाया पडा आपल्या बाजूला नाही मग त्यांना पूजा करून.
अगं पाणी हे टाकलं कोणीतरी.
मम्मीची पण लावा ना. लावा जानू
आई आण या मग.
धर धर ठेव. ए, काढी.
कुठे गेलं डोकं?
अगं, अगं, अगं.
मी पुढं लावलाय तो.
डायरेक्ट मम्मी.
ना बालूची लावी त्या त्या काय गेला.
हे घे, हे घे, हे घे, आपल्याकडे आहे. अय, आपल्याकडे आहे, घे.
नाही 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 लावलंय नाही.
ए चला चला.
छोटा भीम जेवून नाही.
चला जेवायसाठी.
ए जानू गाडी.
ए ते काय बोलतात तो अग- कोण तो शोलेवाला.
ए ए
कल तुझे छोड़ूंगी नहीं.
का सगळ्या वाईट जळून जात.
कल देख लेते.
चला.
आज का बदला कल निकालेंगे.